सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने गेल्या दोन अडीच वर्षापासून माझी लाचलुचपत विभागाकडून चौकशी सुरू आहे मागितलेली माहिती वेळोवेळी मी देत आहे तरी देखील आवश्यक असलेले विवरण आज मी आणि माझ्या पत्नीने सादर केलेले आहे मी कुठल्याही चौकशीला घाबरून जाणार नाही राजकीय दबावाची एकट्याने लढाई लढणार असल्याचा इशारा शिवसेना नेते माजी आमदार वैभव नाईक यांनी दिली आहे तर खरं गेल्या चौकशी सुरू केली होती आणि त्यावेळी आम्ही योग्य पद्धतीने चौकशीला माहिती दिली होती त्यावेळी आमचे जबाब पण घेण्यात आले होते आणि आमच्याकडे जी उपलब्धता गेले वीस वर्षापूर्वीपासून माहिती माहिती आहे ती आम्ही दिलेली आहे पण तिने सुद्धा ते मालमत्ता आहे ती पण दिलेली आहे परंतु आज त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्या फॉरमॅटमध्ये माहिती मागवली फॉर्मॅटमध्ये माहिती आम्ही भरून आणलेली आहे आणि त्याचबरोबर मी सी जे काही व्यवहार खरं तर एकोणीसशे शहाण्णवपासून मी इन्कम टॅक्स भरतोय आणि गेले तीन विधानसभेच्या चार विधानसभेच्या निवडणुका मी लढवलेल्या आहेत आणि त्यावेळीसुद्धा मी माहिती माझ्या प्रतिज्ञापत्रात दिलेली आहे त्यानंतर इन्कम टॅक्समध्ये सुद्धा सातत्याने माहिती दिलेली आहे आणि इन्कस कुठली खरं तर ए सी बीची एसीकडे लोक होत असताना ए सी बीमध्ये दुसरीची लोकशाही होऊ शकते परंतु इन्कम टॅक्स हे त्यातले निष्ठा असतात आणि सुद्धा माझी दोन वर्ष दोन तास केलेली आहेत आणि त्यामुळे अशा सगळ्या फाईल मी त्यांना घेऊन दाखवलेल्या आहेत परंतु त्यांना चौकशीसाठी दबाव आणायचा किंवा त्रास द्यायचा असेल तर त्यांना आपण काही चौक आहे परंतु त्यांना जे जे सगळं लागेल ते सगळं मी करणार आहे आणि मी आता त्यांच्याकडे हजर होऊन त्यांना जी माहिती दिली त्याच्याविषयी त्या माहिती असेल तर ती सुद्धा त्यांना देणार आहे पण इलेक्शनच्या याच्यामध्ये चौकशीचा फेराव आहे तो फुरला होता आणि आता इलेक्शन नंतर निर्णय एकदा हा चौकशी शिबिरा चालू झाला नेमकं काय म्हटलं याच्यामध्ये खरंतर चौकशी आम्ही जी दिली आहे ती प्रॉपर्टी दिली आहे ती खरंतर चौकशी करणार पुरेशी होती परंतु काय राजकीय दबाव असेल किंवा त्यांना काहीतरी वेगळी माहिती पाहिजे असेल म्हणून त्याने पुढनामा घेतले आहे तर त्यांना पूर्ण सहकार करण्याचं पहिल्यापासून धोरण ठरवलं आहे ते आम्ही करणार आहोत तर दबाव तुम्ही दबाव शिवसेनेत येण्यासाठीचा दबाव असू शकतो नाही नाही असं काही मला कोणी कुठे या म्हणून सांगितलं नाही परंतु दबाव राजकीय दबाव असल्यामुळे अशा चौकशी होत असाल कारण आपण माहीत असाल की एखाद्या ज्या ज्या लोकांची चौकशी झाल्या आहेत ते लोक त्यांच्यात गेल्यानंतर ते चौकशा ॲटोमॅटिक बंद झाल्या आहेत गुन्हे नोंदवून सुद्धा बंद झाले आहेत आणि त्यामुळे पण मी काय त्याच्या मला हे करणार नाही मी माझी जी माहिती आहे ती योग्य पद्धतीने देईल आणि माझा समजूत लढा हा सुरूच राहील साहेब तुमच्यासोबतच राजन सावी यांची पण चौकशी सुरू होती पण आता राजन सावी शिवसेनेत किंवा भाजप भाजपमध्ये जाणारी चर्चा सध्या सुरू झालेल्या पाहायला आहे एरवी तुमच्यासोबत तुमच्या जेव्हा चौकशी झाली होती तेव्हा राजन सावी तुमच्यासोबत होते आता ही लढाई मला एकट्यानेच लढायची आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या ही जी लढाई असेल ती मी लढेन कोण माझ्या रसलं आणि कोण नसेल त्यामध्ये काही मोठा फरक पडणार नाही परंतु चौकशीला योग्य पद्धतीने माहिती काम मी निश्चित करेल चौकशी नाही नाही त्या एकदा आलेल्या त्यांनी माहिती दिली होती आता पुन्हा माहिती मागेल असेल तर त्यांना ती माहिती देतील त्या पण त्याच पद्धतीने समक्या आहेत त्या आपण त्या प्रमाणे चौकशीला समोर जातील आणि योग्य पद्धतीने माहिती देतील तुम्ही म्हटलं की या माहिती दिलेली आहे तर पुन्हा एक वेगळा फॉर्मॅट दिला त्यामध्ये वेगळे प्रश्न आहेत की सेम गोष्टी चालतो नाही त्यांना आता माझ्या मते इथले अधिकारी सुद्धा बदलले आहेत त्यामुळे त्यांना काय माहिती पाहिजे असेल त्यामुळे त्या पद्धतीने सुद्धा माहिती देऊ शकतो चरबरंग समुद्र किनारे वेलना वेलना रस्ते और टुंडार मंदिर पहाड़ी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी लोक तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात मग विचार करताय ये देवगड येथील सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने